राधानगरी तालुक्यातील आडोली येथील श्री महालक्ष्मी माध्यमिक विद्यालयात जेनेसिस कॉलेज आणि अभिजित तायशेटे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे मोफत वाटप करण्यात आले. यावेळी मधुरिमा राजे छत्रपती यांची प्रमुख उपस्थिती होती.
राधानगरी तालुकाच्या विकासाबाबतीमध्ये तिथं मग भले शैक्षणिक विकास असू दे, क्रीडांगणाचं हे असू दे, म्हणजे क्रीडा हे असू दे, क्षेत्र असू दे, सुखसुविधा लोकांसाठी असू देत, यासाठीच ते नेहमी प्रयत्नशील असतात. आणि अशाच खरं तर आपल्याला लोकांची गरज आहे. सर्वसामान्यांचे प्रश्न जो व्यक्ती ओळखून त्यांच्यासाठी काम करतो तोच खऱ्या अर्थानं सगळ्या ह्याची प्रगती करतो आणि ते अभिजित तायशेटे साहेब पहिल्यापासून करत आलेले आहेत.
गोकुळचे संचालक अभिजित तायशेटे यांनी वंचित दुर्बल घटकापर्यंत शिक्षण पोहोचवण्याचा आपला प्रयत्न असल्याचे सांगितले. यावेळी सरपंच कमल सुतार, विश्वास राऊत, तुकाराम केसरकर, दत्तात्रय ढोकरे, दीपक नाईक, सागर पाटील, दिलीप केसरकर आदी मान्यवर उपस्थित होते. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.